नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज शिवकन्या आजारी होती, तर आम्ही दवाखान्यात गेलो होतो आणि मग 12-1 वाजेपासून लगेच झापड पडली आपल्याला घरी यायला, आहे ना?
नंबर होती तिथं, तिथंच बसावं लागलं मग.
हा, तर तिला काही बरं वाटाना अजून बी, थोडी गळा लेवानी झाली ती.
तर मी काही स्वयंपाक केला नाही आज.
हा, तिला म्हणलं काही करू नको, आपण जे शिळं पात आहे त्याच्यावरच भागून घेऊ म्हणलं आजच्या दिवस. तर मायना चपात्या द्यायला पहा आम्हाला करून.
हा.
थोड्या जाड राहत्या माईच्या चपात्या, मोठ्याल्या राहत्या, दोनच खायन तिकडच जाय, हाय ना?
हा.
ते कसं खटल्याचं घर होतं पहिल्यापासून, तर त्याला अशा मोठमोठ्या चपात्या टाकायची सवय आहे. ही पहा अशी चुरू राहिली सोनूची मम्मी. आणि भाजीचं मग ती म्हणे भाजी, तर म्हणलं दूध खाईन मी. आम्ही दूध लावेले माय चुलत्याकडंच, गावरान गाईचं आहे ना. तर दूध गरम कर म्हणलं तू, दूध खाईन. आणि या भाज्या बी बा पाठच्या मेथीची पतली भाजी आहे ही, मेथीची कोरडी भाजी आहे.
आणि पापडाची चटणी आहे.
हा, तर दुधासंग हे पापडाच्या चटणी आहे ना? दोन्ही बी पापडाच्या आहे का?
नाही नाही, ती डोळावाशी भुकट आहे.
अच्छा, शेंगदाण्याचा?
नाही, फक्त मिरचीचा आहे.
तर हा जे लाल कलरचा आहे हा नुसता मिरचीचा भुकटा आहे पा, आणि ही पापडाची चटणी आहे.
हा.
हे वरण बी आहे पा.
हा.
आणि भरीत आहे थोडस, बरंच आहे खायला.
हा.
तर स्वयंपाक ना करता बी भागलं आमचं आज, आहे ना? याच्या संग लसणाची चटणी पाहिजे पाय, दुधासंग तोंडी लावाला.
लसणाची पाहिजे, पण मला बरं नाही आज, नाही केली मी.
लसणाची म्हणजे मिरच्या.
लसूण, कोथंबीर.
हा, हिरव्या मिरच्या तव्यावर आबडधोबड तांब्यानं रगडेल, ती चटणी एकच नंबर लागती, दूध आणि ती चटणी. तर पुढच्या वेळेस ध्यानात ठेवूया आता. तर या मग जेवाला. याच्यात काय आहे?
कशात?
या झाकणाखाली.
अहो, भरीत आहे, सोनूला दिलं थोडं आणि आपल्याला ठेवलं.
हा, तर मी काही भरीत खात नाही, मला काही जमत नाही ते. तर असं आहे मग, या जेवाला.
या मंडळी जेवायला मग.
चला, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद, बाय.